नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण दक्षिण भारतातील लोकप्रिय रेसिपी म्हणजे curd rice दही भाताची रेसिपी बघणार आहोत. तर हा दही भात करताना अगदी तिथल्या मंदिरांमध्ये बनवला जातो तीच पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. अतिशय चविष्ट आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर हा दही भात खायला खूप छान लागतो. पोटाला तर थंडावा देतोच, पण भाजी पोळी खायचा कंटाळा आला तर हा एक उत्तम पर्याय आहे. नेहमीप्रमाणे रेसिपीमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण भात शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये मी 1 कप कोलम तांदूळ घेतला आहे. तुमच्याकडे घरात जो तांदूळ अवेलेबल असेल तो तुम्ही या भातासाठी वापरू शकतात. स्वच्छ 3 पाण्याने आपल्याला हे तांदूळ धुवून घ्यायचे आहे. रात्रीचा शिळा उरलेला भातसुद्धा तुम्ही यासाठी वापरू शकतात. तांदूळ धुतले गेले की 2 कप सुरुवातीला पाणी टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकून एकदा चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये आपल्याला 1 कप रूम टेम्परेचरचं दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकल्यामुळे या भाताचा रंग अगदी पांढरा शुभ्र येतो आणि चवीलाही खूप छान लागतो. एकदा तुम्ही ही ट्रिक वापरून बघा. याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि हाय फ्लेमवर एक उकळी आली की कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर 5 शिट्ट्या करायच्या आहे. भात अगदी मऊसूत शिजणं खूप गरजेचं आहे. याच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. तर पूर्णपणे 5 शिट्ट्या झाल्या होत्या. कुकरची पूर्ण वाफ निघाली की मगच झाकण उघडायचं. हे बघा, मस्त याला एकदा ढवळून घ्यायचं आहे. थोडासा भात आपला बाजूला आपण गार करायला ठेवूयात, तोपर्यंत तडक्याची तयारी करूयात. तर तडका पॅनमध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप घेतलं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकतात, पण तिकडे जेव्हा मंदिरांमध्ये हा भात किंवा हा राईस दिला जातो तो साजूक तुपातलाच असतो, त्यामुळे याला चव खूप छान येते. 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा आपल्याला यामध्ये जिरं आणि 1 चमचा मोहरी टाकायची आहे. तर पोह्याच्या चमच्याने मी या ठिकाणी सर्व मेजरमेंट घेतली आहे. हलकासा गुलाबी रंगावर डाळींचा रंग बदलला की यामध्ये आपल्याला 10-15 काजूच्या पाकळ्या टाकायच्या आहे. तर मंदिरामध्ये जेव्हा हा भात दिला जातो त्यामध्ये भरपूर असे ड्रायफ्रूट्स टाकले जातात. ऑप्शनल आहे, काजू नसेल टाकायचं तर स्किप करा. थोडी कढीपत्त्याची पानं आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंगामुळे या भाताला चव खूप छान येते. छान याचा तडका आपला असा तयार होतोय. आता यामध्ये आपल्याला 2 सुक्या मिरच्या अशा तोडून टाकायच्या आहे आणि छान गुलाबी रंग आला की गॅस बंद करायचा. तडका थोडा आपल्याला गार करायला ठेवायचा आहे. एकीकडे एका मोठ्या बाउलमध्ये तयार केलेला भात टाकायचा आहे आणि या भातामध्ये आपल्याला थंडगार असं घरचं गोड दही टाकायचं आहे. एक लक्षात असू द्या, कर्ड राईससाठी आंबट दह्याचा वापर करायचा नाही आहे. तुम्ही या ठिकाणी दही बघू शकताय, घरचं दही आहे, किती छान सेट झालं आहे. तर याची डिटेल रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. अगदी आईस्क्रीमसारखं आपलं दही या ठिकाणी तयार होतं. दही टाकलं की अगदी याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा इंच आलं किसून टाकायचं आहे. थोडंसं चवीनुसार पुन्हा मी मीठ ॲड केलं आहे. 1 चमचा साखर टाकायची आणि हाताने अगदी मॅश करता आलं तर हाताने मॅश करा किंवा चमच्याने याला एकसारखं असं मॅश करून घ्यायचं आहे.
म्हणजे भाताची चव खूप छान लागते. आता मी यामध्ये अर्धा कप इतकं दूध ॲड केलेलं आहे रूम टेम्परेचरचं. हवे असेल तर तुम्ही यामध्ये क्रीम टाकू शकतात. फ्रेश जी आपली साय असते दुधाची ती टाका, अप्रतिम चव येते त्याने अजूनच. आता यामध्ये तयार केलेला तडका आणि खूप सारी अशी कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हा भात शक्यतो थंडगार असा उन्हाळ्यात सर्व करावा. हवं तर तुम्ही यामध्ये किसून घेतलेलं गाजर ॲड करू शकतात. मी यामध्ये डाळिंबाचे दाणे टाकले आहे, त्याचबरोबर बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकली आहे. लहान मुलं खाणारे असतील तर हिरवी मिरची स्किप करा. द्राक्षांच्या सीझनमध्ये द्राक्षसुद्धा यामध्ये कट करून टाकली जातात. तुम्हीसुद्धा असा curd rice करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.